रामकृष्ण हरे. सज्जन हो, साधो संत शास्त्र रचनाकार या सर्वांनी सुखदुःखाची संगती लावताना संचित, प्रारब्ध आणि क्रियामान असे तीन प्रकार विभागलेले आहेत. पहिला आहे संचित म्हणजे साठा, आणि त्या साठ्यातून जे भोगायला निघतं त्याला प्रारब्ध, प्रकर्षेण आरब्ध प्रारब्ध. आणि ते भोगीत असताना आपण जे क्रियामान म्हणजे वर्तमान काळात जे करतो ना चांगलं वाईट, ते पुन्हा संचितामध्ये जमा होतं आणि पुन्हा प्रारब्धात, पुन्हा क्रियामान, पुन्हा संचित, असं ते चालू राहतं. त्यात दोन प्रकार आहेत. तर ते बलवान प्रारब्ध जे आहे तर ते कोणालाही चुकत नाही. सामान्य जे प्रारब्धाच्या प्रक्रिया असतात ना त्या कमी जास्त करता येतात, पण बलवान प्रारब्ध देवादिकांना सुद्धा चुकत नाही. आणि म्हणून नामदेव महाराजांनी उत्तम प्रकारचं याचं विश्लेषण केलेलं आहे. ऐका त्यांचा अभंग बलवान प्रारब्ध. ऐका प्रारब्धाचे ठेव, भिक्षुक झाले पांडव, धन दौलत भाग्य सर्व सांडिला ठाव, प्रारब्धे शरीर संचिता अधीन. शरीर संचिताला धरून आहे, अधीन आहे. धर्मराज हिंडे वनोवन, कर्मे बुडाला रावण, दुर्योधन प्रारब्धे अभिमानी शिशुपाळ, ईश्वर हातीचा झाला काळ, यादव बुडाले सकळ, त्यासे दुःख प्रारब्धे शरीर संचिता अधीन, कर्म बुद्धीचे सुख. चौथा चरण. अतिमानिता मूर्ख, चंद्रासी लागला कलंक, त्यासे दुःख प्रारब्धे. पाचवं चरण. कर्मरेषा टळेन, बाण लागला जगज्जीवन, कृष्णे सांडलेल्या गोपांगणा, नारायणे प्रारब्धे शरीर संचित अधीन. सहा हरिचंद्र तारामती घोर जन्मांतरे भोगिती नळ राजा तो पुरुषार्थी त्यासे दुःख प्रारब्धे. सातवं चरण पतिव्रता सुशील दमयंती पायपोळ असे अनिवार कपाळ तेसे दुःख प्रारब्धे. आठवं चरण राज्य सोडिले रघुवीरे सर्व मिळोनी वानरे फिरे देश देशांतरे त्यासे दुःख प्रारब्धे. ते फिरता काय झाले नवव्या चरणात सांगतात. पुढे प्रारब्ध ओढवले जानकीसी राक्षसे नेले तिसी दुःख प्रारब्धे शरीर संचिता अधीन. दहावं चरण कर्माधीन शरीर, शरीर हे कर्माच्या अधीन आहे. परब्रह्म रामचंद्र, रामचंद्र परब्रह्म होते तरी पण रघुपती विष्णूचा अवतार जन्मांतर म्हणे नामा शरीर संचित अधीन. हे द्रुपद आहे. किंवा ऐका प्रारब्धाचे ठेव हे सुद्धा द्रुपद होऊ शकतं. तेव्हा हे दहा चरण जे नामदेव महाराजांनी सांगितलेले आहेत तर यामध्ये बलवान प्रारब्ध हे कोणालाही चुकलेलं नाही. पतिव्रता सुशील दमयंती पायपोळ असे अनिवार्य कपाळ तिसी दुःख प्रारब्धे राज्य सोडिले रघुवीरे पुन्हा फिरता फिरता काय झाले प्रारब्ध ओढवले जानकी राक्षसे नेले तिलाही दुःख प्रारब्धाने झालं. हे सगळं प्रारब्धाचं जे विस्तारपूर्वक मांडलेलं आहे नामदेव महाराजांनी, म्हणून प्रारब्धानुसार भोग हा भोगलाच पाहिजे. या सगळ्या लोकांना टळलं नाही प्रारब्ध, आणि म्हणून सत्संगती करा. आपलं प्रारब्ध आपण भोगणारच आहोत, पण ते प्रारब्ध बाधित होतं, सहनशक्ती निर्माण होते, दुःख तर होणारच आहे, पण दुःखाची जी तीव्रता आहे ती मात्र आपणाला भक्तीने, ज्ञानाने, सत्संगतीने, सत्कर्माने तिची क्षमते म्हणजे तीव्रता कमी होते. हाच भक्ती मार्गाचा खरा फायदा आहे. तेव्हा हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.